आज प्रथम नव्याण्णववा दिवस आहे पायी नर्मदा पायी परिक्रमेचा. मी रमेश माऊली वारगडे. आज सिवनी ते रेवावनखेडी या मंदिरा राम लक्ष्मण मंदिरामध्ये आम्ही थांबलेले आहेत.
ही बाहेरचं बी
त्या मुक्कामासाठी हा मंदिर परिसर आहे.
शिवनीवर निघालो.
सिवनी ते राम लक्ष्मण मंदिर हे आमचं परिक्रमावासी आहे.
बाबूजी आओ ना.
हमारी फोटो ले लो.
हां, हे आमचे परिक्रमावासी आहेत. कारण हे आमचे सिवनी ते रेवावनखेडी या गावात आम्ही प राम मंदिरामध्ये थांबलेले आहेत. हा मंदिर परिसर आहे.
ते
हा, मला इथं बघा, हा मायाचा किनारा आहे.
मयाच्या
हा नर्मदा मायाचा किनारा आहे. नर्मदे हा.
सीताराम सीताराम सीताराम.
बाहेर बाहेरच बाहेरच.
हा नर्मदा किनारा आहे.
हर हर
हर हर नर्मदे.
जय श्रीराम.
सीताराम.
हे हे फोटो असा निघला पाहिजे. आम्ही इथून इथं उभं राहतो.
हा, मयाचं घेता का तिकडं?
हम्म.
हा, इकडे बी घ्या. हे बाबाजी का लेलो बाबाजी.
बाबाजी
ये बाबा जी है अपना ये मंदिर मंदिर में रहता है. बाबा जी ने रुकवा है हमको, रुक जाइए. और देखो वड़ी है. ये बाबा जी है अपने.
नर्मदे हर.
मस्त. मला घ्या, माझा घ्या, माझा महाराज.
थांब.
इकडे इकडे बघ, इथं पकडा.
हा.
तो हात काढा.
हा.
नर्मदे हर.
थांबा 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 थांबा. हम्म हम्म.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर. हा, घ्या घ्या.
नर्मदे
नर्मदे हर, नर्मदे हर.
हा.
हे महंत आहेत यांच्या म्हणजे चांगला स्वभाव मला आवडला. नहीं तो चार पाच दिन तो हमको एक <laughs> ऐसी घटना हुई थी हमारे साथ. हे गोशाळा आहे पाठीमागे आणि डबल मंदिर आहे राम लक्ष्मण रा हा राम राम जानकी मंदिर.
गौशाला दर्शन करा.
हे बघा, ही गोशाळा आहे.
गोशाळा तिथे गोशाळाचं दाखवा.
हे मंदिराची आहे का ट्रस्टची?
ये देखो मैया इधर है.
हे मैया आहे, नर्मदा मैयाच्या किनारीच गोशाळा आहे. हे सगळं गोशाळा आहे म्हणजे मंदिरात. हे बघा.
नाही नाही.
शौचालय बंद झालं.
तिकडूनच जावं लागेल का? हा.
हाँ चलो, हाँ हाँ आगे आगे सर. अभी अ, माया किनारे चलने का.
हाँ, जाने का ना माया किनारे.
चलो ये लो अपना डंडक और अ, ये मेरा भी एक लाओ.
हा ना, हा ना.
हाँ, ये ऐसा ही लेके जाएगा ना, फोटो निकाल के.
राम लक्ष्मण.
दंडक और अ, कमंड.
पाणी की टंकी देखो ना कैसी.
हे पाणी का टंकी, राम लक्ष्मणाची फोटो बघा. जलवाहिनी म्हणजे टाकी आहे का पाण्याची.
केवट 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 आहे.
केवट दादा चालवतात. केवट दादा म्हणजे आपल्या हिशोबात. हां, हे बघा, हे दादा नाशिकचे आहेत.
हे वर वरती करा, वरती. हा, असं करा, करा, करा असं.
हां हां खूप छान, खूप छान, खूप छान.
या इकडे, इकडे या. नर्मदे हर. नर्मदे हर.
नर्मदे हार.
आओ तुम मैं पकड़.
इधर पकडो, इधर.
नर्मदे हर.
नर्मदे हार.
नर्मदे हर.
येते का? मस्त का?
ये देखो सुंदर दृश्य, रमणीय. प्रभु रामचंद्र केवट जी नाव चला रहे.
राईट उभे.
हे हमारे परिक्रमावासी थे
नर्मदे हर.
नर्मदे हार.
हिंगोलीचे बाबा.
हा, येऊ दे आम्हाला.
या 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 या, वा वा वा.
या या.
या या, घ्या तुमचा दंडा घ्या, कमंडलू घ्या हातात.
या, इकडून या.
हा वा.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
राम राजा.
राम लक्ष्मण सीतामाई की जय.
मस्त आली शूटिंग, मस्त आली.
या एकदम मस्त.
चला चला चला, असेच अशीच नाही म्हणून मायाच्या किनारी. चला, आता आम्ही नर्मदा माया किनारी चाललो. हात पाय धुवू,
दर्शन घेऊ मैयाचं,
दर्शन घेऊ नर्मदा मायाचं.
पिण्याला पिण्यासाठी जल घेऊ जाऊ.
हा, पिण्यासाठी जल घेऊ.
इकडनं जावं लागेल.
नाही नाही, इकडून हा काय, हा की ना, हा की ना किनारा.
नाही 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 बाहेर. हा, तिथून जावं. सुंदर आणि रमणीय आहे.
कारण जी लोक चालतात ती जास्त करून हायवेने पळतात. त्याच्यामुळं काही लोक तीन महिन्यात करतात, चौऱ्याहत्तर दिवसात करतात परिक्रमा, पण हायवेने जाऊन त्यांना काहीच भेटत नाही. नाही कुठल्या घाटाचं दर्शन नाही, नर्मदा मायाची आंघोळ भेटत. मग तुम्ही परिक्रमा करता कसली? जर पन्नास ते साठ ते सत्तर किलोमीटर तुमचा ना मायाचा पात्र राहतो आणि तुम्ही तिकडून बाहेरून पळता, मग शॉर्टकट घरी लवकर जाण्यासाठी मग तुम्ही येऊच नका करून. असं आम्ही इथं मायाचा किनाऱ्यातच चाललो शक्यतो जास्त करून. थोडं दिवस चाललो, दोन चार दिवस तिकडे हायवेनी, पण ते आम्हाला नाही पटलं, कारण सगळाच आहे माणूस थकतो बी तिकडं, कारण तिकडं काहीच व्यवस्था नसते. मग याच्या किनारे आहे तुमची व्यवस्था भोजनाची सगळीच.
रोडच्या कडाला म, आश्रम नसतात, असतात पण लांब लांब असतात, दूरवर असतात.
हां, कारण
मैयाच्या किनाऱ्याला लगत आश्रम आहे. खूप
हे कसं आहे, इकडं थोडा आहे दोन चार दिवस किंवा महिना वाढीव लागतो, पण तुमचं दर्शन तरी होतं आहे मायाचा, नर्मदा मायाचं दर्शन होते, तुमचं आंघोळ होते.
आता आम्ही चार पाच दिवस अं, मायाच्या किनारी लय अडचण असते, लय थकलेले आहेत. नर्मदे हर.
आमचा मौरी मौरी चलता चलता निघायला त्यांचा.
हां हां.
चला मौरी.
मी राहिलो ना पाठीमागे. नाही ना, उलटा मग कट होतो लगेच तो.
नाही, तुमच्या तुमच्या कब असं करायचं.
नाही, आता तुमच्याकडे देतो ना मी मी थोडा पुढे जातो. हं.
नर्मदे हर.
इथे पकडा इथं.
हा, जा बरं पुढे.
नर्मदे हार येते का?
नर्मदे हर. मा येत ना, एकदम भारी.
मस्त. मी राहून गेलो होतो मागे.
हा, तुम्ही जा पुढे. फाईव्ह स्टार गँग आहे आमची, <laughs> फाईव्ह स्टार.
आमची फाईव्ह स्टार दुसऱ्या रस्त्याने गेलं, हायवेनी त्यांना लवकर पळायचं घरी.
पाच पाच चार हायवे नाही गेले. पाच नर्मदे हर, नर्मदे हर.
नाही ना, मग आता बिघडते तिच्या पाय पारून नाही. हे पण आता दुखायला लागला अंगठा. हो, मस्त आलाय का?
मग हो, उलट चालले का?
आठ मिनिटं झाला ना, मस्त. काय बोलू? अरे कुछ नाही रे बच्चे, कुछ नाही.
तिची शूटिंग घ्यायची का?
आजे आजे. ही आमची मुन्नी.
मैया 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 आली.
हा, आमची आमच्या भावाची पोरगी अशीच आहे. ह्या माझी नात अशीच आहे.
मैया की जय. इकडं दर्शन इकडे काढा.
हां
थांबा बाई, थांब थांब. दर्शन घेतो, काढा. थांबा ना, थांबा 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 ते बाई थांबा, दर्शन घेताना काढा.
हां हा, चल, नाही थांबत ती. हां हां, ओके ओके, चला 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 चला.
नर्मदे.
हे नर्मदा मैयाचं दर्शन घडवतो तुम्हाला. आम्ही मैया किनारी आलो होता, हातपाय धुतो.
जाऊ दे इकडे असं पुढे तिथपर्यंत जाईल तिथपर्यंत. रमणीय दृश्य आहे. वाळवंट आहे मैया.
बघा संध्याकाळचं आहे हे दृश्य पहा, काही छान दिसतंय ना. हे लोक आहेत ना चालणारी परिक्रमावाली, हे असं दृश्य टाकून ती घरी लवकर जा ती शॉर्टकटनी पळतात तिकडून. म्हणजे चारशे ते पाचशे किलोमीटरचा गॅप पडतो का, चारशे ते पाचशे किलोमीटरचा फरक पडतो तिकडनं गेल्यामुळं. हे आमचे परिक्रमावासी साथीदार. आम्ही मंदिरामध्ये आज मुक्कामला आहेत, रामजानकी मंदिरात. कारण आज आज थकलेले आहेत खूप.
हे इकडे तेव्हा ते मंदिर दिसतं बघ, मंदिराचा कळस दिसतोय.
हा बघा मंदिराचा कळस, कळस सुद्धा दिसतोय. हा परिसर आहे मयाचा. पट पट पटापट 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 पकडायचे मला हातपाय धुतानी. पकडा हो शिवाजी भाऊ, पकडा ना.
हा, तुम्हाला नाही येत का पकडता?
नाही नाही, बंद पडून जातं काय काम.
बर बर, कस काय बंद पडत? हा, घ्या हातपाय धुवून, नका वर हात करू, हातपाय धुवून घ्या.
नर्मदे हार, नर्मदे हार.
<laughs>
नर्मदे हर,
धुवा धुवा हातपाय धुवा,
नर्मदे हर.
नाही तर आंघोळी करा बरं. शूटिंग मध्ये घेतो हो, शूटिंग घेतो, आंघोळी करा ना.
नका आंघोळ नका,
नाही आता नाही.
काय वा.
आंघोळ नका.
आंघोळीला एखादी करू आपल्या ओंकारेश्वरावर पाहिजे आहे की नाही?
दुपारी पाहिजे.
हा,
तिकडं
हा हा, चालू आहे चालू आहे.
दुपारी दुपारी काढू, दुपारी दुपारी.
हा मस्त का,
मग
एकदम मस्त.
एकदम भारी.
चला जा जा पट पटकन जा, कारण जास्त होईल मग कट करायला लागेल.
आता मी मीच जाऊ. थांबा थांबा, जातो जातो मी.
कट करतो का कट करायचे आता?
नर्मदे हर, नर्मदे हर,
हां
नर्मदे हार.
नर्मदे हर.
हां.
करा कट, चला.